या अशा म्हणजे फारच दुःखद घटना आहे. या घटनेच्या बाबतीत बोलत असताना ओबीसीच्या आरक्षणाला आपल्या कुठलं तरी धक्का लागतो आणि त्यातून आपलं सर्वस्व संपवलं जातं अशी भावना येणं आणि त्या भावनेतनं कुणाचाही विचार न करता, पुढच्या तीन मुलीचा, मुलाचा, बायकोचा, आईवडिलाचा विचार न करता आपण आपला जीव संपवावा आणि या ओबीसी आरक्षण वाचावं, या आंदोलनात आपली आहुती द्यावी, अशी ही एकंदर घटना आहे. माझी सर्वच ओबीसी आत्ता जे मराठा समाजाला आरक्षण मिळाले त्यांना सुद्धा असा आताताईपणा कुठल्याही तरुणांनी करू नये. असा आताताईपणा केल्याने आपलं घर उघड्यावर पडतं. कुणाच्याही आरक्षणाला धक्का लागणार नाही आणि ओबीसीच्या आरक्षणाला तर धक्का लागणारच नाही, याची जबाबदारी स्वतः सरकारने घेतली आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली आहे, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी घेतली आहे, भुजबळ साहेबांनी घेतली आहे, आम्ही घेतली आहे. त्यामुळं असा आताताईपणा करून एखाद्याचा जीव गेल्यानंतर त्याचं घर उघड्यावर पडलेले अनेक उदाहरणं मागच्या काळात आपण महाराष्ट्रात पाहिले. म्हणून विनंती आहे की सरकार सजग आहे, कुठल्याही आरक्षणाला धोका बसणार नाही याची काळजी घेत आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपलं बोलणं झालंय का? आज आपण या ठिकाणी भेट दिली आहे.
माझं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं बोलणं या ठिकाणी झालेलं नाही, पण माझा आणि त्यांचा मेसेज झाला आणि त्यामध्ये भुजबळ साहेबांचं त्यांचं कदाचित बोलणं झालं असेल, पण या बाबतीत त्यांनी मला निश्चितपणानं सांगितलंय की ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही आणि त्याबाबत सरकार सजग आहे.
सर, सरकार सजग आहे म्हणतात, मात्र दोन्ही बाजूने संभ्रम अवस्था मोठी आहे. आतापर्यंत जे उद्बोधन व्हायला पाहिजे लोकांचं, ज्या पद्धतीने ते होत नाहीये.
हे बघा, हे उद्बोधन करायला चार महत्वाच्या गोष्टी आहेत. त्यात सगळ्यात मोठं उद्बोधन कुणी करायचं? हे माध्यमाने करायचं. आमच्यासारखे एकीकडे एक ओढतं, एकीकडे एक ओढतं, त्यामुळं पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण या आरक्षणामुळे झालं, हे वातावरण कधी आम्ही स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता.
काही ठिकाणी जीवाला जीव देणारे दोन जातीतले व्यक्ती आरक्षणासाठी एकमेकाचा जीव घेण्या इथपर्यंत आले. ही पुरोगामी छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला शोभणारी गोष्ट नाही. आज आपल्या आपले जातीतले महापुरुष आपल्या आपल्या जातीत बांधून घेतले, याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट कुठलीच नाही. आणि एवढंच नाही तर काही जिल्हे एवढे अतिसंवेदनशील आहेत की तिथं पोलिसांना त्यांच्या ड्रेसवर आडनाव लावायची सुद्धा बंदी आहे.
जसं की सर, बीड.
तुम्हीच सांगितलं, आता मी काय बोलू.
तुम्ही सांगितलं.
ही परिस्थिती आहे. म्हणून आता या महाराष्ट्रात, या पुरोगामी महाराष्ट्रात सर्व जाती धर्म एकत्र गुणागोविंदानी गावात जे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी गावकूस घालून दिलेला तो गावकूस टिकवणं आता प्रत्येकाची जबाबदारी आहे. आणि ती प्रत्येकाची जबाबदारी मध्ये सगळ्यात मोठा वाटा सरकारचा सुद्धा.
प्रत्येक नेत्यांची एक आचारसंहिता पाहिजे, स्टेटमेंट खूप तीव्र येत आहेत प्रत्येक नेत्यांचे, त्याच्यामुळे क्लॅशेस मोठे वाढत आहे असं नाही वाटत.
एक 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 लक्षात घ्या, मध्ये मी 2.5 महिने माध्यमांशी बोललो नाही, त्यामुळं स्वाभाविकच आहे की मी बोललो नाही तर तुम्हाला प्रश्न कमी मिळतात, मी बोललो की तुम्हाला प्रश्न जास्त मिळतात. मी म्हणजे कुणीही घ्या, आणि प्रश्न जास्त मिळाले तुम्हाला विचारायची संधी लगेचच मिळते. मग तो प्रश्न त्याच्यासमोर जातो, मग त्याच्याकडनं उत्तर आल्यानंतर पुन्हा तुम्हाला प्रश्न मिळायची संधी मिळते. हे याच्यासाठी सुद्धा चाललंय. म्हणून माझी विनंती पहिल्यांदा मी केली की माध्यमांनी सुद्धा या सर्व विषयात सबुरीनी या महाराष्ट्राला सांभाळून घेण्याची गरज आहे, बातम्या देत असताना, बातम्या घेत असताना सुद्धा. आणि या ठिकाणी सरकार म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी कुठल्याही आरक्षणाला धोका पोहोचणार नाही हे स्पष्ट केलेलं आहे.
सर, काय मदत मिळेल कुटुंबियांना?
शासनाकडून जी मदत मिळेल त्या बाबतीत मी आता सांगणं योग्य नाही, पण आमच्यासारखे अनेक जण आहेत की जे या ठिकाणी या कुटुंबाला मदत करतात.